कुटुंबाचा आक्रोश, वैष्णवीच्या आईला धीर दिला, तृप्ती देसाईंनी केली आरोपींची धिंड काढण्याची मागणी. भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई यांनी वैष्णवीच्या कुटुंबाची भेट घेतली आणि या प्रकरणात कठोर कारवाईची मागणी केली. तृप्ती देसाई यांनी वैष्णवीच्या आईला धीर दिला. या प्रकरणात पोलिसांनी तपास तीव्र केला असून आरोपीचा शोध घेण्यासाठी विशेष पथके स्थापन केली आहेत. समाज माध्यमांवरही या घटनेचा तीव्र निषेध होत असून वैष्णवीला न्याय मिळावा अशी मागणी जोर धरत आहे. पुण्यातील वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यूनंतर तिच्या कुटुंबियांनी माध्यमांवर तीव्र आक्रोश व्यक्त केला आहे. या प्रकरणाने संपूर्ण समाजात खळबळ माजवली असून आरोपी राजेंद्र हगवणे अजूनही फरार आहेत. वैष्णवीच्या मृत्यूमुळे तिच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांनी न्यायासाठी आग्रही मागणी केली आहे. तृप्ती देसाई यांनी फरार आरोपी राजेंद्र हगवणेला तत्काळ अटक करून त्यांची धिंड काढण्याची मागणी केली आहे. त्या म्हणाल्या, हा नराधम पळून गेला आहे, त्याला लवकरात लवकर पकडून कठोर शिक्षा झाली पाहिजे. कुटुंबियांचा दावा आहे की वैष्णवीच्या मृत्यूमागे तिचा पती आणि सासरच्यांचा छळ कारणीभूत आहे, ज्यामुळे तिने हे टोकाचे पाऊल उचलले. यावेळी तृप्ती देसाईंनी आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देऊन आरोपींची धिंड काढण्याची मागणी केली. समाज माध्यमांवरही या घटनेचा तीव्र निषेध होत असून वैष्णवीला न्याय मिळावा अशी मागणी जोर धरत आहे.
खर तर अशा पद्धतीनं हुंड्यासाठी मुलींची जी काही आपण बघितलं तर आत्महत्येसाठी तिला प्रवृत्त केलं गेलं. आता आईने त्यांच्या सांगितलं की आम्ही तिला फोडासारखं जपलं, तिला कधी हात लावला नाही आणि तिच्या अंगावर मात्र आता जे काही व्रण त्यांनी बघितले तो प्रचंड संताप येतोय. एवढ्या क्रूर पद्धतीचे लोक कसे असू शकतात? आणि आज हुंड्याचा कायदा इतक्या वर्षांपासून महाराष्ट्रात आहे आणि हुंडाबळीच्या केस कमी नाही होत आहेत तर त्या वाढतायत. आणि एखाद्या आई वडिलांच्या पोटचं लेकरू गेल्यावर काय वेदना होतात ते त्या त्यांच्या आई वडिलांना माहिती आहेत. मी महाराष्ट्र सरकारला विनंती करेन की ताबडतोब राजेंद्र हगवणे आणि जो वैष्णवी हगवणेंचा धीर आहे त्याला ताबडतोब अटक झाली पाहिजे, तो सरेंडर नाही झाला पाहिजे. कारण मागच्या वेळी सुद्धा ajitpawar गटातलेच आपण जर बघितलं तर धनंजय मुंडेंच्या केसमध्ये वाल्मिक कराड हा सरेंडर झालेला होता, त्याला अटक झाली नव्हती. आज जरी सगळ्यांची हकालपट्टी झाला, पोलीस कस्टडीत आहे, या सगळ्यांची धिंड काढा. म्हणजे अशी जी काही क्रूरता करण्याची हिंमत कुठल्या मुलीबरोबर करण्याची हिंमत कुठल्या सासरच्यांकडनं होणार नाही. ताबडतोब हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात गेलं पाहिजे, ताबडतोब निकाल आला पाहिजे. आणि मला वाटतंय की अशांना शिक्षा होणं गरजेचं आहे. हुंडाबळीच्या ज्या केसेस आहेत त्याच्यामध्ये लवकर निकाल लागत नाहीत, थेट जामीन असतो, त्याच्यामुळं सासरच्यांची हिंमत वाढत जाते आणि मुली सुद्धा सहन करतात, कारण आपल्याला तिथं संसार करायचा असतो. या प्रकरणात सुद्धा आपण बघितलंय की तसंच झालेलं आहे आणि मुली सहन करत गेल्या, मुलीचा संसार कुठंतरी तुटू नये म्हणून आई वडिलांनी प्रयत्न केला, परंतु पैशासाठी, परंतु हुंडा अनेक कुटुंब देतं म्हणून ते सुरू राहिलेलं आहे आणि घेणारे तर मग भरपूरच आहेत. त्यामुळे हुंडाबळीच्या केसेस वाढतायत. हुंडा मुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे यासाठी प्रत्येक घरातनं पाऊल उचलणं गरजेचं आहे.
Bureau report, SBN Marathi.